Jeevan news, महानगराची लाईफलाईन, पाथर्डी.
महावीर जयंती निमित्त कर्जत शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. अखिल भारतीय जैन संघटनेच्या नेत्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनात पुढाकार घेतला होता.
महावीर स्वामी जयंतीनिमित्त कर्जतमध्ये जैन बांधवांनी अत्यंत शांततेत शिस्तबद्ध अशी मिरवणूक काढली. याशिवाय यानिमित्त त्रिदिवसीय व्याख्यानमाला आणि बोलक्या रेषा या व्यंगचित्राच्या प्रदर्शनास मोठा प्रतिसाद मिळाला. श्री कलिकुंड पार्श्वनाथ मंदिरात पहाटेपासूनच पूजा अर्चा केल्या गेल्या. सकाळी 9 वाजता जैन धर्मस्थानकातून सजवलेल्या रथात महावीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. जैन स्थानकात मंगलपाठ घेतल्यानंतर विविध चढावे संपन्न झाले. मिरवणुकीच्या अग्रभागी चालणाऱ्या घोड्यावर अश्वारूढ होण्याचा चढावा संपतलाल खाटेर आणि महावीर बोरा यांनी घेतला. तर महावीर प्रतिमेस संघाच्या वतीने पुष्पहार घालण्याचा चढावा बाबूलालजी कोठारी यांनी घेतला. मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून निघाली असता चांदणी चौक येथे ग्रामपंचायत सदस्य राजू सय्यद यांच्या वतीने सर्व जैन बांधवांसाठी थंड पेयाचे आयोजन करण्यात आले. तर गवंडे गल्ली मित्रमंडळ यांच्या वतीने फ्रुटी वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ कुलथे यांनीही थंड पेयाचे आयोजन केले होते. मिरवणुकीतील महावीर प्रतिमेस दिलीप तांबडे, वैभव शहा, भाजपा महिला आघाडीच्या सौ जयश्री कुलथे, मनीषा वडे, अश्विनी साळुंके यांनी हार अर्पण केला. तर बार असोसिएशनचे अध्यक्ष शरद कदम, ग्रामपंचायत सदस्य राजू सय्यद, गवंडे गल्ली मित्रमंडळाच्या वतीने भगवानराव दुशीसर, नानासाहेब शिंदे, RPI युवाचे जिल्हाध्यक्ष सतीश भैलुमे, गोरख कानडे, पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ कुलथे आणि सचिन कुलथे, मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटरे, RPIचे रवींद्र दामोदरे, संभाजी ब्रिगेडच्या वतीने राहुल नवले, प्रशांत गाडेकर, किशोर तनपुरे, हमाल पंचायतीच्या वतीने जगन सावंत, हमाल पंचायतीच्या वतीने जगन सावंत आणि भाऊ कवडे यांच्यासह सर्व हमाल बांधव, रवींद्र दामोदर अशा अनेकांनी विविध ठिकाणी हार घालून मिरवणुकीचे स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महावीर स्वामींच्या प्रतिमेचे पूजन भारतीय जैन संघटनेचे विभागीय कार्यकारिणी सदस्य प्रसाद शहा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कर्जत शाखेचे अध्यक्ष सचिन बोरा, उपाध्यक्ष पराग शहा आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष आशिष बोरा यांनी केले. मिरवणुकीची सांगता जैन आराधना भवन येथे करण्यात आली. यावेळी जैन समाजाचे स्त्री पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आराधना भवन येथे महावीरांच्या आईला पडलेला 14 स्वप्नाची प्रथमतः पूजा करण्यात आली. यानंतर जन्मवाचन करण्यात आले. जय आनंद पाठशाळेच्या सिद्धी कोठारी, भूमी बोथरा, श्रद्धा बोरा, अंकिता खाटेर, आस्था बोरा, खुशी भंडारी या मुलींनी महावीरांच्या गीतांवर सुंदर नृत्य सादर केले. अरिहंत ग्रुपच्या प्रफुल्ल कोठारी, विशाल छाजेड, राहुल खाटेर, निलेश बोरा, किरण बोथरा आणि राहुल मंडेलच्या यांच्या वतीने सर्वांसाठी गौतम प्रसादीचे आयोजन करण्यात आले. सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी भारतीय जैन संघटनेचे अध्यक्ष सचिन बोरा, पराग शहा, योगेश कोठारी, डॉक्टर उदय बलदोटा, संतोष भंडारी, भूषण देसरडा, जिनय शहा, गौरव सोळंकी, शुभम खाटेर, श्रेणिक बोरा, आनंद खाटेर, यश बोरा, भाग्येश खाटेर आदीसह बांधवांनी मोठे परिश्रम घेतले. प्रतिनिधी आशिष बोरासह ब्युरो रिपोर्ट, जी.